आता काही लोक नोकरी टिकवण्यासाठी गुवाहाटीला जातात, त्यांना पन्नास कोटी रुपये मिळतात, त्यांच्या नोकरीचं स्वरूप वेगळं आहे ना. तर एखाद्या प्राध्यापकाला पन्नास हजार रुपये त्याच्या नोकरीसाठी मिळत असतील आणि ती तो टिकवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर ते काही गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन नाही. दुसरा जो रामकृष्ण मोर्यांनी मांडलेला मुद्दा होता त्याच्यातनं पहिल्यांदा भाषेला जातीचं पदर आहे ही गोष्ट स्व संयुक्त महाराष्ट्रानंतर अधोरेखित झाली. आणि आपल्याकडं ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढला ते डावे, ज्यांनी संयुक्त महाराष्ट्रानंतर मराठीवादी पक्ष स्थापन केला ती शिवसेना, आणि ज्यांनी मराठी विषयी काही यंत्रणा स्थापन केल्या ते काँग्रेस, यांच्यातल्या कोणीही भाषेचा हा जातीचा पदर समजून नाही घेतला आणि त्यामुळे त्या आंदोलनामध्ये आमचा दारुण पराभव झाला.
मराठी भाषेच्या क्षेत्रामध्ये किंवा भाषेच्या क्षेत्रामध्ये काम करावं असं कधी वाटलं? काय सुरुवात होती त्याची? कुठली अशी घटना, काय प्रसंग, कशी सुरुवात झाली या गोष्टीची?
<clears throat> संकेत, तू म्हणतोस तसं बरोबर आहे की मी कोण आहे, मराठी अभ्यास केंद्र काय आहे, त्याच्याबद्दलची एक उत्सुकता गेल्या सहा सात महिन्यांमध्ये लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली.
हो आहे. हो,
माध्यमांनी तिची काही प्रमाणामध्ये पूर्तता सुद्धा केली. आम्ही लोक गेली वीस वर्ष काम करतो, म्हणजे कोणत्याही समाजामध्ये ज्याला आपण एखाद्या चळवळीचा ब्रेक इव्हन येण्याचा काळ असं म्हणतो किंवा दखल पात्रता येण्याचा काळ म्हणतो, तो सहा महिन्यापासून वीस वर्षापर्यंत काही असू शकतो.
बरोबर.
मी आता मुंबई विद्यापीठामध्ये राज्यशास्त्राचा प्राध्यापक आहे. भाषेचं राजकारण, भाषेचं धोरण, संघराज्य, महाराष्ट्र हे माझ्या अभ्यासाचे आस्थेचे विषय आहेत आणि मराठी अभ्यास केंद्र या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. आम्ही काही लोकांनी दोन हजार दोन सालापासून मराठीच्या प्रश्नावर काम करायला सुरुवात केली. तू म्हणलास तसं <clears throat> मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे, राज्यशास्त्राचा प्राध्यापक होतो. अभिजित देशपांडे या माझ्या मित्रामुळे मी दोन हजार दोन सालच्या मराठीच्या आंदोलनामध्ये सहभागी झालो. त्यावेळेला रामकृष्ण मोरे यांनी अकरावी आणि बारावीच्या टप्प्याला मराठी भाषेला माहिती तंत्रज्ञानाचा पर्याय दिला आणि त्यावेळेला सरकारने असं सांगितलं की लोक काही मराठी सोडणार नाहीत, लोक फिजिक्स सोडतील, कॉमर्स सोडतील, इतरही विषय सोडतील, तर तुम्ही कशाला काळजी करता. तर ते खरं नव्हतं हे लोकांना माहिती होतं. त्यामुळे मराठीचे प्राध्यापक एकत्र झाले आणि त्यांनी आंदोलन केलं. त्यातल्या एका आंदोलनाच्या दिवशी मी अभिजित बरोबर शिवाजी पार्कला गेलो. त्यावेळेला पोलिसांनी निखिल वागळेंना अटक केली. म्हणजे निखिल वागळे हे त्या आंदोलनाचे एका अर्थाने सूत्रधार होते आणि त्यांना अटक झाली.
बरोबर.
मला असं वाटलं की हे काहीतरी महत्त्वाचं घडतं आहे. त्यामुळे मग काही अभिनेते होते, मला वाटतं संजय नार्वेकर होता त्यावेळेला, अतुल परचुरे होता त्यावेळेला, काही लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग <clears throat> सहभागी झाले, सुनील कर्णिक होते.
आता हयात नसलेले विजय तापस होते. या सगळ्यांच्या बरोबरीने या कामामध्ये मी उतरलो. तर मला तेव्हाही लोकांनी असा प्रश्न विचारला की हे मराठीचं आंदोलन आहे, तू राज्यशास्त्राचा प्राध्यापक आहेस, तर तू ह्याच्यामध्ये कसा आहेस? तर मला वाटतं की आता गेल्या वीस वर्षामध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर लोकांना मिळालेलं आहे की भाषेचं काम हे तो विषय शिकवणाऱ्या माणसाचं नाही आहे, एकूण मराठी भाषक समाजाचं काम आहे. आम्ही ते जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये आमच्या एक लक्षात आलं की सेलिब्रिटी मंडळी जी आहेत त्या मंडळींना घेऊन आंदोलनाला वलय प्राप्त होतं, पण संघटन बांधलं नाही तर आंदोलन टिकत नाही.
बरोबर,
आणि दुसरं असं की तुम्ही ज्यांच्या विरोधात लढता आहात राजकीय व्यवस्थेमध्ये त्यांच्यासमोर जी काही नॅरेटिव्ज आहेत, जी कथनं आहेत, ती तुम्ही आयडिओलॉजिकली नीट चॅलेंज केली नाही तर तुम्हाला यश येत नाही. म्हणजे रामकृष्ण मोरेंनी त्यावेळेला असं म्हटलं की हे सगळं दोन कारणासाठी चाललंय मराठीचं आंदोलन. एक म्हणजे मराठीच्या शिक्षकांच्या पोटावर गदा येते, नोकरीवर गदा येते, आणि दुसरं म्हणजे ब्राह्मणांच्या मुलांनी शिकून परदेशात गेलेलं चालतंय, पण बहुजनांची मुलं I T शिकायला लागली तर ह्यांना प्रॉब्लेम आहे. आता कुणीही आपली नोकरी टिकवण्यासाठी काही करण्यामध्ये काहीच गैर नाही आहे.
गैर नाही, बरोबर,
आता काही लोक नोकरी टिकवण्यासाठी गुवाहाटीला जातात, त्यांना पन्नास कोटी रुपये मिळतात, त्यांच्या नोकरीचं स्वरूप वेगळं आहे ना. तर एखाद्या प्राध्यापकाला पन्नास हजार रुपये त्याच्या नोकरीसाठी मिळत असतील आणि ती तो टिकवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर ते काही गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन नाही. दुसरा जो रामकृष्ण मोऱ्यांनी मांडलेला मुद्दा होता त्याच्यातनं पहिल्यांदा भाषेला जातीचा पदर आहे ही गोष्ट स्व संयुक्त महाराष्ट्रानंतर अधोरेखित झाली. आणि आपल्याकडं ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढला ते डावे, ज्यांनी संयुक्त महाराष्ट्रानंतर मराठीवादी पक्ष स्थापन केला ती शिवसेना, आणि ज्यांनी मराठी विषयी काही यंत्रणा स्थापन केल्या ते काँग्रेस, यांच्यातल्या कोणीही भाषेचा हा जातीचा पदर समजून नाही घेतला आणि त्यामुळे त्या आंदोलनामध्ये आमचा दारुण पराभव झाला. म्हणजे मला असं आठवतं की दोन हजार दोनच्या <clears throat> साहित्य संमेलन ते पुण्यामध्ये झालं, रामकृष्ण मोरे त्याचे स्वागताध्यक्ष होते आणि त्या आंदोलनामध्ये व्यासपीठावर रामकृष्ण मोरेंनी त्यांचं भाषण केलं, त्यांना निखिल वागळेंनी विरोध केला, त्यांना पोलिसांनी पकडून नेलं. आम्हालाही काही लोकांना पकडून नेऊन दोन तास डेक्कन जिमखान्याच्या पोलीस ठाण्यामध्ये नेलं. पण त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की आमच्याबरोबर एवढे लोक आहेत त्याच्या किमान दसपट लोक रामकृष्ण मोऱ्यांकडे आहेत. आणि रामकृष्ण मोरे ज्या प्रकारचं पॉलिटिकल मोबिलायझेशन करू शकत होते, म्हणजे मला असं वाटतं की रामकृष्ण मोऱ्यांनी मराठी समाजाचं दीर्घकालीन नुकसान केलं दोन गोष्टींनी. एक म्हणजे पहिलीपासून त्यांनी इंग्रजी आणलं आणि मुलांच्या दोन भाषा शिकण्याच्या प्रक्रियेत गल्लत निर्माण करून ठेवली, तिथेही त्यांनी त्याला जातीचा पदर दिला, याही बाबतीमध्ये जातीचा पदर दिला. आता रामकृष्ण मोरे हयात नाहीत, त्यामुळे त्यांच्याबद्दल आता तशा प्रकारची टीका करणं कदाचित लोकांना योग्य वाटणार नाही.
योग्य वाटणार नाही.
पण एखादा माणूस राजकारण करत असताना काही त्याची स्वतःचं एक कन्व्हिक्शन असेल, त्यातनं राजकारण करत असताना अंतिमतः समाजाचं नुकसान होतं का याचाही विचार राजकीय वर्गानं केला पाहिजे. तर या पद्धतीनं आम्ही चळवळीत आलो. <clears throat> आणि त्यावेळेला मला आणि प्रकाश परबांना, आम्ही दोघं तिथे, प्रकाश परब हे माझे शिक्षक, मग सहकारी मित्र चळवळीमधले, आम्हाला दोघांनाही असं वाटलं की आपण कोणाच्या तरी सोबत काम करूया. तर त्यावेळेला शांताराम दातार न्यायालयाच्या मराठीकरणासाठी काम करत होते. त्यांची मराठी भाषा संरक्षण आणि विकास संस्था अशी संस्था होती. दातार हे मूळचे इंदूरचे संघाचे, पण म्हणजे सत्तेमध्ये नसतानाच्या काळामध्ये आणि थोडे पूर्वीच्या काळातले संघवाले, त्यांना धर्म आणि भाषेतला फरक करता येत होता. आणि धर्म ही आपापल्या पातळीवरची गोष्ट आहे, भाषा ही जास्त लढण्याची गोष्ट आहे, ह्याची क्लॅरिटी असलेल्या काही जुन्या संघवाल्यांच्यापैकी दातार होते. त्यामुळे दातारांच्या बरोबर आम्ही न्यायालयीन मराठीचं काम केलं. त्यावेळेला संजय रानडे हा मुंबई विद्यापीठाच्या पत्रकारिता विभागाचा प्रमुख होता. त्याच्या मदतीने आणि तेव्हाचे मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय खोले यांच्या मदतीने आम्ही राज्यभरातल्या वकिलांची आणि न्यायाधीशांची परिषद घेतली, न्यायालयांचं मराठीकरण व्हावं म्हणून. <clears throat> त्यावेळेचा मराठीच्या न्यायालयांच्या मराठीकरणाचा जर जाहीरनामा तू पाहिलास, मी तुला तो शेअर करतो, तो जाहीरनामा जर तू पाहिलास तर तुझ्या लक्षात येईल की जवळपास वीस वर्ष पुढचं कार्यकर्ते म्हणून आम्ही पाहत होतो. एक टप्पा असा आला की आम्हाला लक्षात आला आता आम्हाला कुणाच्या तरी हाताखाली कुणाचा तरी उपगट म्हणून काम करता येणं शक्य नाहीये, आणि म्हणून मग आम्ही मराठी अभ्यास केंद्राची स्थापना केली.
मग तसे काय क्लॅशेस झाले आणखी?
नाही, क्लॅशेस झाले नाही. काय झालं, शांताराम दातारांना आम्ही असं म्हटलं की मी आणि प्रकाश परब ज्या प्रकारचा विचार करतो आहोत तो विचार केवळ न्यायालयीन मराठीचा नाहीये, हा मराठीच्या एकूण सर्व क्षेत्रातल्या विकासाचा विचार आहे. आणि त्यामुळे एकतर आम्हाला तुम्ही स्वतंत्रपणे काम करू द्या, किंवा मग आमचं मग आम्हाला या तुमच्या संस्थेच्या अंतर्गत आर्थिक आणि इतर स्वायत्तता द्या. तर ह्या बाबतीत म्हणजे शांताराम दातारांना आम्ही सगळे बापू म्हणायचो, तर त्यांचा या प्रकारच्या कामाला विरोध नव्हता, पण शेवटी वीस एक वर्ष त्यांनी एखादं झाड वाढवलेलं आहे, तर त्यांना स्वाभाविकपणे असं त्यावेळेला वाटत होतं की अरे हे या पद्धतीनं चालावं. आणि माणसं जसजशी म्हातारी होतील तसतशी हेकेखोर होतात. म्हणजे तर मी आणखी दहा वर्ष समजा याच पद्धतीच्या कामात राहिलो तर मी आता लोकांना वाटतो त्यापेक्षा हा एक्झॅक्टली.
नवीन विचार कदाचित स्वीकारणार नाही तुम्ही.
तर त्यामुळे त्या प्रकारचं एक काम दातारांशी काहीसे मतभेद झाले, पण वैयक्तिक आदर कायम राहिला. आम्ही वेगळं <clears throat> काम करायला लागलो. त्यालाच समांतर मी दिनकर गांगलांबरोबर ग्रंथालीत काम करत होतो. म्हणजे मला असं वाटत होतं की आपण प्राध्यापकाची नोकरी सोडून द्यावी आणि ग्रंथालीमध्ये पूर्ण वेळ जावं.
बर,
<clears throat> आता मला असं वाटतं की मी ते केलं नाही ते बरं झालं. मला माहीत नाही, म्हणजे कदाचित उपाशी मेलो असतो अशी एक शक्यता आहे. पण गांगलांवर माझं प्रेम होतं, त्यांचाही माझ्यावर खूप जीव होता. गांगल आणि मी आम्ही एकाच वेळेला मराठी विद्यापीठ नावाच्या एका उपक्रमात होतो आणि तिथे आम्ही मराठी कारण हा जो शब्द आता आम्ही सतत वापरतो तो शब्द पहिल्यांदा चर्चेत आणला. गांगल त्याचा ज्या पद्धतीने विचार करत होते किंवा आत्ताही करतात तो बराचसा सांस्कृतिक आहे. <clears throat> म्हणजे कर्तृत्ववान मराठी माणसांची नोंद करणं किंवा ग्रामीण पातळीवर विकेंद्रित स्वरूपात लोक संशोधन करतायत त्याचं दस्तावेजीकरण करणं, स्वयंसेवी चळवळींचं एकत्रीकरण करणं, या पद्धतीचा विचार गांगल करतात आणि तो मला महत्त्वाचा वाटतो. माझं आणि त्यांचं मत वेगळं कुठे आहे तर मला असं वाटतं की भाषेचा प्रश्न हा प्रायमरीली राजकीयच आहे.
बर,
भाषेच्या प्रश्नासाठी म्हणजे तुम्ही राजकीय म्हणजे राजकीय पक्षाचा नाही, पण भाषेचा प्रश्न जोपर्यंत राजकीय ऐरणीवर येत नाही तोपर्यंत तुम्हाला समाज त्याची दखल घ्यायला देत नाही. त्यामुळे या मुद्द्यावर मला असं वाटलं की गांगल जे पाहतायत ते गांगल बरंचसं सिव्हिल सोसायटीचं म्हणजे नागरी समाजाच्या अंगाने पाहतायत. मी जे पाहतोय ते पॉलिटिकल प्रोसेसच्या राजकीय प्रक्रियेच्या अंगाने पाहतोय. त्यामुळे जसं दातारांच्या पासून माझी वेगळी वाट निघाली तशी गांगलांच्या पासून पण वेगळी वाट निघाली आणि मग आम्ही मराठी अभ्यास केंद्र स्थापन केलं.
ही कधीची गोष्ट आहे? किती नऊ साली.
हे दोन हजार नऊ साली. मला आठवतं की धुरू हॉलमध्ये आम्ही ती बैठक घेतली आणि चार दादरचा धुरू हॉल, चार वाजताची आम्ही वेळ दिली होती.
दादरचा जो हॉल,
तेव्हापासूनचा आमचा हा अनुभव आहे की आयोजक पहिल्यांदा जातो, श्रोते त्यांना हवं तेव्हा येतात. मग पहिला तासभर आम्हाला असं वाटलं की बहुतेक आता आपणच राहणार आहोत. पण मग एक हां मग पाच वाजता एक शंभर लोक आले, शंभर एक लोक आले त्याच्यामध्ये.
कोणी येणार नाही. बर,
आणि तेव्हा मनसे नुकतीच स्थापन झाली होती. आम्ही लोकांना, आणि आमच्या डोक्यात काय होतं की मराठी अभ्यास केंद्र या संस्थेने अभ्यास करायचा आणि एक पॅरलल संस्था आपण उभी करायची जिने चळवळ करायची.
ओके.
पण तेव्हा आम्हाला हे लक्षात आलं, हा मराठी अभ्यास केंद्र हा थिंक टँक राहील आणि त्याचं पॉलिटिकल वेपन, त्याचं राजकीय वाहन काय असेल तर एक वेगळं उभं राहील त्याच्यातनं.
म्हणजे थिंक टँक म्हणून मराठी अभ्यास केंद्र राहील. हा,
पण तेव्हा आमच्या असं लक्षात आलं नाही की माणसांची माणसांचा एवढा तुटवडा आहे की एकाच माणसाला थिंक टँक म्हणून पण काम करायचं आणि चळवळ पण करायची.
आणि तिकडे चळवळ म्हणून करायची
तर त्यावेळेला आम्ही लोक एकत्र आले, आम्ही कामाला सुरुवात केली. त्यावेळेला मला आठवतं की मनसेची स्थापना झाली होती आणि शिरीष पारकर तेव्हा पहिल्या टप्प्यात मनसेच्या खूप ॲक्टिव्ह होते, ते त्यांचे प्रवक्ते वगैरे पण होते. तर तेव्हा आम्ही लोकांना पैसे मागितले, तर काहीतरी मला वाटतं पाच पंचवीस हजार रुपये लोकांनी तिथे दिले. तर त्या दिव त्याच कार्य त्याच का त्या शंभर लोकांच्या कार्यक्रमात म्हणजे पंचवीस एक हजार रुपये लोकांनी दिले.
त्याच कार्यक्रमात, म्हणजे शंभर लोक लोकांनी. अच्छा,
तर आम्हाला तेव्हा असं लक्षात आलं की हा सगळा कारभार लोकवर्गणीतनं चालवायचा आहे. आम्ही सगळे नोकऱ्या करणारे लोक, म्हणजे मी, प्रकाश परब, वीणा सानेकर, संतोष आगरे, राममोहन खानापूरकर, शरद गोखले, आम्ही सगळे लोक असे होतो की आम्हाला असं वाटलं भाषेचं काम करण्यासाठी आपण एका व्यासपीठावर आलं पाहिजे. तर अशा प्रकारचा आम्हाला प्रेसिडेंट, ज्याला पायंडा म्हणतो आपण ना, <clears throat> तसं काहीच नव्हतं. म्हणजे आम्ही सगळे एकत्र आलो. मग आम्हाला असा प्रश्न पडला की आता आपण काम कुठून करायचं. म्हणजे तुला आश्चर्य वाटेल की मी जिथे जे ज्या घरात आधी राहायचो तिथे उदय रोटे हा आमचा मित्र, त्याला आणि सुशांत देवळेकरला पहिल्यांदा हे कळलं, म्हणजे तंत्रज्ञानाच्या अंगाने अवगत झालं त्यांना की हे आकृती श्रीलिपी हे बोगस आहे.
तर आपण युनिकोड वापरलं पाहिजे, इन्स्क्रिप्टचा कीबोर्ड वापरला पाहिजे. तर हे जे आहे हे आम्ही पहिल्यांदा शिकलो, म्हणजे या लोकांच्याकडनं शिकलो. म्हणजे उदय रोटे आणि सुशांत देवळेकरने आम्हाला त्या तेव्हाच्या विंडोज एक्स पीमध्ये I three eighty सिक्सचा फोल्डर कसा वापरायचा, तो पेनड्राईव्हवर ह्याच्या पी सीवर त्याच्या पी सीवर कसा न्यायचा, सरकारपासून पेपरवाल्यांच्यापर्यंत हे कसं कन्व्हिन्स करायचं, हे ह्या दोघांनी आम्हाला शिकवलं. मग राममोहन खानापूरकरनं शिकवलं, मग तुषार पवारनं शिकवलं, मग साधना गोरेने हे शिकवलं. म्हणजे आम्ही या पद्धतीने आमचं एक जर तू महत्त्वाचं काम म्हणशील तर महाराष्ट्रातल्या माध्यमांपासून सरकारपर्यंत अनेकांना युनिकोडला पर्याय नाही हे पटवून देण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे मला आठवतं की केतकर संपादक होते लोकसत्तेचे आणि आमच्या टीमने त्यांना जाऊन प्रेझेंटेशन दिलं आणि आम्ही त्यांना म्हटलं की जिथे जिथे तुमचं नाव युनिकोडमध्ये आहे तिथे तुम्हाला ते गुगलच्या सर्चमध्ये दिसेल, ज्या पेपरमध्ये जे पेपर युनिकोडमध्ये नाही आहेत तिथे लिहिलेलं तुम्हाला दिसणार नाही.
अच्छा, बरोबर, दिसणार नाही, बरोबर.
मग हे केतकरांना आम्ही सांगितलं आणि केतकरांचा मोठेपणा असा आहे की ते बाहेर पडताना आमच्या लोकांना असं म्हणाले की ज्या काळामध्ये आपण राहतो आहोत त्या काळामध्ये आम्हाला आणून सोडल्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. तर अशा प्रकारचा मनाचा मोठेपणा, खुलेपणा असणाऱ्या केतकरांसारख्या माणसाकडेच असू शकतो. मग आम्ही सगळ्या पेपरवाल्यांना भेटलो आणि आम्हाला असं लक्षात आलं की आपल्याला मल्टीटास्किंग केलं पाहिजे. मग आम्ही न्यायालयीन मराठीचं पण काम करायला लागलो, संगणकीय मराठीचं करायला लागलो. त्याच वर्षी आम्हाला असं लक्षात आलं की बी एम एमचा जो अभ्यासक्रम आहे तो मराठीमधनं व्हायला पाहिजे, बॅचलर ऑफ मास मीडियाचा. तो तोपर्यंत साठ कॉलेजेसमध्ये इंग्रजीमधनं होता. आणि हा अभ्यासक्रम कोण शिकवायचं, तर मुंबई विद्यापीठाकडे तेव्हा पण मास मीडिया असं शिकवणारे लोक नव्हते, त्यामुळे इंग्लिश लिटरेचरचे लोक ते शिकवायचे, कारण ते बिझनेस कम्युनिकेशन शिकवतात, कम्युनिकेशन स्किल्स इन इंग्लिश शिकवतात. तर माझा तेव्हाचा सहकारी राममोहन खानापूरकर सोफाया कॉलेजमध्ये शिकवायला होता. त्याला असा त्याला असं वाटलं तीव्रपणे की हा अभ्यासक्रम आपण मराठीतनं आणावा. मग आम्ही त्यासाठी प्रयत्न करायला लागलो. तेव्हा खोले सर विद्यापीठाचे कुलगुरू होते आणि आम्ही दिनू रणदिवेंना, म्हणजे दिनू काका त्यांना आम्ही म्हणायचो, दिनू रणदिवे, अरुण साधू, गिरीश कुबेर जे आता <clears throat> लोकसत्तेचे संपादक आहेत, अशा जवळपास पंधरा वीस लोकांना, कुमार कदम, प्रसाद मोकाशी, पत्रकार संघाचा अध्यक्ष होता प्रसाद मोकाशी, या सगळ्यांना भेटून आम्ही त्यांना म्हटलं की हा अभ्यासक्रम मराठीत आला पाहिजे, पण हा चळवळीच्या कार्यकर्त्यांनी सांगून उपयोगाचं नाही, पत्रकारांनी सांगायला पाहिजे.
लोकसत्ताचे संपादक आहेत
मग पत्रकारांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही खोल्यांकडे गेलो. खोले सरांकडे गेल्यानंतर त्यातला पहिला प्रसंग मला आठवतो की दिनू रणदिवे हे एवढे प्रचंड चिडले होते, म्हणजे खोले सरांवर नाही, व्यवस्थेवर. ते असं म्हणाले की हे राज्य आम्ही मराठी माणसांच्यासाठी मिळवलं कष्ट करून, एवढं आमच्या लोकांनी रक्त सांडलं आणि तुम्हाला साधा या विद्यापीठामध्ये एक पत्रकारितेचा अभ्यासक्रम नाही मराठीमध्ये करता येत. त्यावर चिडून खोले सर त्यांना म्हणाले, आधीच्या लोकांनी काय केलंय तर तुम्ही मला का सांगता, मी काय करणं शक्य आहे ते मला सांगा. मग साधूमध्ये पडले आणि साधूंनी म्हटलं की रणदिवे, आत्ता जे झालं अगोदरचं ते सोडून द्या, आता आपण हे करायला लागूया. आता रणदिवे पण नाही आहेत, साधू पण नाही आहेत, खोलेसर निवृत्त झालेत, पण तो अभ्यासक्रम आहे.
बरोबर.
तर तो अभ्यासक्रम आम्ही ज्यावेळेला मराठीमधनं करायला घेतला त्याच्यामध्ये माझ्या त्या सहकार्याची नोकरी गेली. म्हणजे तो सोफायामध्ये होता आणि सोफाया आणि इतर जी चर्चवाल्यांची कॉलेजेस होती त्या चर्चवाल्यांच्या कॉलेजेसच्या मंडळींना मराठी बी एम एम हे खालच्या दर्जाचं आहे असं वाटत होतं. त्यामुळे त्यांनी असा प्रयत्न करून पाहिला की बी एम एम इंग्रजीचा अभ्यास मंडळ वेगळं ठेवावं, बी एम एम मराठीचं जे कम अस्सल अभ्यास मंडळ आहे ते वेगळं ठेवावं. आणि त्यांचा आगाऊपणा इतका की ते त्यासाठी राज्यपालांपर्यंत गेले. म्हणजे राजदीप सरदेसाईंची आई पण त्याच्यात होती, त्या त्यावेळेला तिथल्या एका महा महाविद्यालयामध्ये होत्या.
बर.
तर यांच्याविरुद्ध भांडून आम्ही विद्यापीठाच्या पातळीवर हे बी एम एम मराठी करून घेतलं. त्यावेळेला आम्हाला सुप्रिया सुळेंनी मदत केली, कारण त्याला राजेश टोपे त्यांच्या पक्षाचे आणि ते शिक्षण मंत्री होते. तेव्हाचा मला एक असा प्रसंग आठवतो की राजकीय नेते चांगले असतात पण त्यांच्या अवतीभोवतीच्या वातावरणाचा त्यांच्यावर परिणामही कसा होतो. आम्ही चळवळीचे लोक, आम्ही काम करत होतो, आमचं आम्ही काही एक यश मिळवत होतो. त्या दरम्यान कोणीतरी मनसेचे लोक टोप्यांकडे गेले आणि म्हणले की हा अभ्यासक्रम मराठीत झाला पाहिजे. त्यामुळे सुप्रियाताईंचा असा समज झाला की बहुतेक हे मराठी अभ्यास केंद्रवाले लोक मनसेचेच आहेत. तर मग त्यांना असं वाटलं की जर हे मनसेचे असतील तर ह्यांना आपण का मदत करावी. तर मग आम्हाला त्यांना हे सांगता सांगता पुरेवाट झाली की आम्ही मनसेचे नाही आहोत, हा मूळ अजेंडा आमचा आहे, पण मनसेने तो जर उचलला किंवा दुसऱ्या कुठल्याही पक्षाने उचलला तर ते आमच्या आवाक्याबाहेर नाही आहे, आवाक्याबाहेरचं आहे आणि आमची हरकत नाही आहे.
तर आमची काय हरकत नाही. बरोबर, हरकत पण नाही.
पण मग त्यावेळेला तो अभ्यासक्रम मराठीतनं झाला आणि मग त्यावेळेला आम्हाला असं जाणवलं की सत्ता हलू शकते, व्यवस्थेला भगदाड पडू शकतं आणि तुम्ही नेटाने प्रयत्न केले आणि मीडिया तुमच्यासोबत असेल, तुम्हाला सातत्यानं बातम्या लोकांच्यापर्यंत पोचवता आल्या, लोकांशी बोलता आलं आणि लोकांना असं जाणवलं की बाबा हे मॅनेज होणारे लोक नाही आहेत, यांच्याबद्दल एक किमान विश्वासार्हता निर्माण होऊ शकते. तर मला असं वाटतं की या प्रक्रियेमध्ये आम्हाला एक असा आत्मविश्वास मिळाला की आपण च अभ्यासाच्या पलीकडे जाणारं आणि राजकारणाच्या अलीकडे असणारं असं मधल्या स्पेसमधलं काहीतरी काम करू शकतो.
बर.